नमस्कार. श्रावण महिना आलाय आणि सणांची सुरुवात होते ती नागपंचमीने.
बरोबर.
अगदी श्रावण म्हटलं की पहिला सण डोळ्यासमोर येतो तो हाच.
हो, पण गंमत म्हणजे साप म्हटलं की आपल्याला भीती वाटते आणि याच दिवशी आपण त्यांची पूजा करतो.
खरंय, भीती आणि भक्ती याचा एक वेगळाच संगम आहे हा सण.
तर आज आपण याच सणाबद्दल म्हणजे नागपंचमीबद्दल जरा खोलात जाऊन बोलूया. आपल्याकडे जी माहिती आहे त्या आधारे यामागची श्रद्धा, कथा काय आहेत ते समजून घेऊ.
नक्कीच. हा सण श्रावण शुद्ध पंचमीला येतो आणि फक्त नागाची पूजा एवढंच नाहीये यात.
हम्म.
खूप अर्थ आहेत, अनेक कथा, संकेत, भावना जोडलेल्या आहेत. चला तर मग उलगडूया एक एक पैलू.
सुरुवात करूया अगदी नेहमीच्या रिवाजांपासून. म्हणजे स्त्रिया उपवास करतात या दिवशी.
हो, उपवास असतो.
नवीन कपडे घालतात, दागिने घालतात, नागाला दूध लह्यांचा नैवेद्य दाखवतात.
हम्म.
पण काही गोष्टी करत नाहीत.
हो, ते महत्वाचं. म्हणजे काही कापणं, चिरणं किंवा तळणकाम हे सगळं टाळतात.
बरोबर. यामागे नक्की काय कारणं आहेत हे पाहणं इंटरेस्टिंग आहे.
तर या प्रथांमागे काय दिसतं, काय कथा आहेत?
हां, अनेक गोष्टी आहेत. एकतर गोष्ट आहे जनमेजय राजाची. सर्पयज्ञ केला होता त्याने.
हो, वडिलांच्या मृत्यूचा बदला घेण्यासाठी.
अगदी. पण मग आस्तिक ऋषी आले, त्यांनी विनंती केली आणि जनमेजयाने यज्ञ थांबवला.
आणि तो दिवस म्हणजे पंचमीचा होता.
हो, श्रावण शुद्ध पंचमीचा. त्यामुळे नागांना अभय मिळालं त्या दिवशी. एकही कथा आहे.
अच्छा, आणि दुसरीकडे श्रीकृष्णाची पण कथा आहे ना?
बरोबर. श्रीकृष्णाने यमुनेतल्या कालिया नागाचं मर्दन केलं, म्हणजे त्याला नियंत्रणात आणलं.
हम्म.
तो दिवसही श्रावण शुद्ध पंचमीचाच होता असं मानलं जातं.
म्हणजे एका बाजूला अभय देणं, दुसऱ्या बाजूला नियंत्रण. पण मला वाटतं अनेक जणी ज्या प्रथा पाळतात त्याचं मूळ सत्येश्वरीच्या कथेत जास्त सापडतं, नाही का?
अगदी बरोबर बोललीस. सत्येश्वरीची कथा ती खूप महत्वाची आहे. खूप जुनी कथा आहे म्हणतात, पाच युगांपूर्वीची.
काय आहे ती कथा नेमकी?
सत्तेश्वरी नावाच्या देवीचा भाऊ होता सत्तेश्वर. तो नागपंचमीच्या आदल्या दिवशी मरण पावला.
अरे रे.
मग ती अर्थातच शोकात होती आणि तिला तिचा भाऊ नागाच्या रूपात दिसला.
अच्छा.
तिने मग त्या नागालाच आपला भाऊ मानलं आणि तेव्हा त्या नागानं म्हणजे नागदेवतेनं तिला वचन दिलं की जी बहीण मला भाऊ मानून माझी पूजा करेल तिचं आणि तिच्या कुळाचं मी रक्षण करीन.
काय वचन? ओके, म्हणजे हा संबंध आहे तर मग बहिणी जो उपवास करतात भावासाठी तो इथून आला.
अगदी. सत्तेश्वरीने भावाच्या शोकात अन्न घेतलं नाही म्हणून स्त्रिया भावासाठी उपवास करतात.
भावाला दीर्घायुष्य मिळावं, त्याचं रक्षण व्हावं यासाठी.
हो, आणि असंही म्हणतात की आदल्या दिवशी जर बहिणीनं प्रार्थना केली तर त्याचा जास्त चांगला परिणाम भावापर्यंत पोचतो.
अच्छा, म्हणजे फक्त एक प्रथा नाही, तर त्यात एक गहन भावना आहे बहीण भावाच्या नात्याची.
नक्कीच, एक आध्यात्मिक जोड आहे त्याला.
आणि मग ते नवीन कपडे घालणं, दागिने, मेहंदी लावणं याचं काही कनेक्शन आहे?
हा, तर सत्तेश्वरी दुःखात होती ना, तिचा शोक कमी व्हावा म्हणून त्या नागभावाने तिला छान वस्त्र दिली, अलंकार दिले.
हम्म.
मग ती खुश झाली, म्हणून स्त्रिया या दिवशी नवीन वस्त्र, अलंकार घालतात, सजतात.
आणि मेहंदी.
मेहंदी म्हणजे त्या वचनाचं प्रतीक, भावाने बहिणीला दिलेल्या संरक्षणाच्या वचनाचं.
अरे वा, म्हणजे प्रत्येक गोष्टीला त्या कथेशी जोडलेला आहे.
हो ना, किती सुंदर गुंफण केलीये.
आणि सगळ्यात आवडीचा भाग, झोका खेळणं. नागपंचमीला झाडाला झोके बांधलेले दिसतातच.
हा हा, लहानपणी खेळलो सो आपण ही.
हो, नक्कीच. यामागेही सत्तेश्वरीच.
हो, तिला तिचा भाऊ नागाच्या रूपात पुन्हा दिसला ना, तेव्हा ती आनंदाने झाडाच्या फांद्यांना धरून झोके घेऊ लागली.
अच्छा.
आणि त्या झोक्याला पण अर्थ आहे, प्रतिकात्मक अर्थ.
काय अर्थ?
झोका जेव्हा वर जातो तेव्हा भावाची प्रगती होते असं मानतात आणि खाली येतो तेव्हा त्याच्या अडचणी दूर होतात.
बापरे, म्हणजे खेळण्यातून पण प्रार्थनाच आहे ही.
हो, आणि यातून म्हणतात की स्त्रियांमध्ये क्षात्रभाव म्हणजे एक प्रकारची सकारात्मक ऊर्जा आणि भक्तिभाव वाढतो.
किती छान विचार आहे हा. पण मग त्या दिवशी काही गोष्टी न करण्याचं काय? म्हणजे अ, कापणं, चिरणं, तळणं किंवा जमीन खणणं वगैरे.
हां, यामागे सात्विकतेचा विचार आहे.
सात्विकता कशी?
असं मानलं जातं की नागपंचमीच्या दिवशी वातावरणात नागदेवतेकडून येणाऱ्या सात्विक लहरींचं प्रमाण खूप जास्त असतं.
ओके.
आणि कापणं, चिरणं, तळणं किंवा जमीन खोदणं या क्रिया आहेत ना, त्या रजतमगुण वाढवतात.
अच्छा.
मग त्यामुळे त्या सात्विक लहरी नीट ग्रहण करता येत नाहीत, त्यात अडथळा येतो.
हं.
म्हणून या गोष्टी टाळतात. म्हणजे निसर्गाचा आणि त्या लहरींचा आदर राखला जातो.
म्हणजे हे सगळं फक्त अंधश्रद्धा नाहीये.
तर नाही नाही, त्यामागे एक विचार आहे, पर्यावरणाचा आदर आहे.
आणि गीतेत पण श्रीकृष्णाने म्हटलंय ना, नागांमध्ये मी अनंत आहे म्हणून.
अगदी. अनंत, वासुकी, शेष अशा नऊ नागांची पूजा करतात या दिवशी.
हम्म.
म्हणजे ही फक्त सापांची पूजा नाही, तर ती एका अर्थाने शिवाचीच पूजा आहे. कारण नाग हे शिवाचे अलंकार मानले जातात.
बरोबर. शिवाच्या गळ्यात नाग असतोच.
हो, आणि या पूजेतून वर्षभरासाठी शिवतत्वाच्या चांगल्या लहरी मिळतात अशी श्रद्धा आहे. स्त्रीने जर मनापासून पूजा केली तर तिला शक्ती मिळते आणि भावाचं आयुष्य वाढतं असंही मानतात.
म्हणजे थोडक्यात काय, तर नागपंचमी हा सण फक्त नागांची पूजा नाहीये.
नाही.
यात इतिहास आहे, श्रद्धा आहे, कौटुंबिक बंधनं आहेत, विशेषतः बहीण भावाचं नातं आणि आध्यात्मिक उन्नतीचे पण पैलू आहेत.
अगदी. अनेक गोष्टी एकत्र आल्यात यात.
तर नागपंचमी हा वरवर दिसतो त्यापेक्षा खूप खोल अर्थ असलेला सण आहे.
नक्कीच. आणि यात फक्त स्वतःच्या भावासाठी नाही, तर एक व्यापक प्रार्थना पण आहे.
कशी?
म्हणजे समाजातील जे तरुण आहेत, जी पुढची पिढी आहे, त्यांना चांगली बुद्धी मिळावी, शक्ती मिळावी यासाठी प्रार्थना करण्याचंही महत्त्व यात सांगितलं जातं.
वाह.
हा एक चांगला विचार आहे.
आणि जाता जाता एक गोष्ट मनात येते.
हं.
की आपल्या पूर्वजांनी किती हुशारीने निसर्गातल्या गोष्टी, अगदी सापांसारख्या, ज्यांना आपण घाबरतो, अशा प्रतीकांचा वापर करून मानवी नाती आणि अध्यात्म कसं जोडले, नाही?
खरंय, भीतीदायक वाटणाऱ्या गोष्टीबद्दलही आदर हे एक वेगळंच सहअस्तित्व दाखवतं.
हो, माणूस आणि निसर्ग यांच्यातल्या खोल समजाकडे हे निर्देश करतो असं वाटतं मला.
नक्कीच, विचार करण्यासारखा मुद्दा आहे हा. याच विचारासोबत आजची आपली ही चर्चा इथेच संपवूया.
हो.